किती
ओ
अबद्बा नामे नित्य जपती ते पावती सायुज्य.
काय बघा किती नाथ महाराजांनी किती गोड वर्णन केले. नाम चिंतन करताना म्हणजे बोलताना जरी गोड बोललं नाही, कारण अभद्र रीतीने जरी नामाचं चिंतन राम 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 म्हणा, पण आता काही काही म्हातारी जेव्हा साता माझ्या वयाचेच म्हणून लोकांची कशाला म्हणून दुसरं म्हातारा, मीच म्हातारा समजा, राम राम म्हणताच येत नाही, मग लांब लांब राम लांब. पण चिंतन जरी अभद्र रीतीने झालं, नाथ महाराज म्हणते मी नाही ना, तरी त्याचा सुद्धा उद्धार होईल, त्याला सुद्धा मुक्ती मिळाला, त्याला सायुज्य पदाची प्राप्ती होईल, त्याला ब्रह्मसायुज्य पद प्राप्त होईल. अशी असणारी एवढी ताकद, एवढी शक्ती, एवढं सामर्थ्य त्या भगवान राम राम रामचंद्र प्रभूच्या नामस्मरणामध्ये आहे.
नामे कळी काळासे का, नामे पातका महाडाक, नामे यमादिका हाक, नामे प्राप्त सायुज्य.
काय गोड आहे तुकाराम महाराज म्हणते, कारण एवढं माझ्या ताकद आहे म्हणले नामचिंतनामध्ये. कारण तुकाराम महाराज मला अजून चटकून येत नाही, कारण 35 वर्ष झालं नुसतं काय केलं, पैसे पैसेच करीत फिरलो, त्याच्यामुळे ताकद येत. तुकाराम महाराजाचा अभंग आहे. हा, आम्ही माता दिला पाय, कारण कारण नामाच्या शक्तीवर, भगवंताच्या ताकदीवर माझं एवढं सामर्थ्य शक्ती की असताना काळाच्या डोक्यावर सुद्धा पाय ठेवून टाकण्याची ताकद कशामध्ये? नाम चिंतनामध्ये, भगवंताच्या नामस्मरणामध्ये. म्हणून आणि एवढं सामर्थ्य त्या भगवंताच्या नामचिंतनामध्ये, त्याचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. ताई माय बोल.
नामे उदारली कुटणी, नामे गणिका चढली विमानी,
विमानी,
नामे पावन अवनी, नामे त्रिभुवनी पेठा.
काय गोड आहे कथा बघा. नामचिंतनामुळं गणिकेचा उद्धार झाला. कुंटिनी होती ती, तिचा उद्धार झाला आणि तिला जागा कुठं मिळाली? जगतच्या माझ्या पांडुरंगाच्या पायरीच्या बधी मंदिराच्या समोर समाधी. असं एवढं सामर्थ्य त्या नामचिंतनामध्ये, नामस्मरणामध्ये. आता त्याची एक आणखी एक 5 मिनिट जाते, मग ती कथा काही आता नाही, आपण बघू कधीतरी पुन्हा. अशा प्रकारचं सामर्थ्य भगवंताच्या नामचिंतनामध्ये. कारण एवढी शक्ती, एवढी ताकद, एवढं सामर्थ्य ह्या रामनामामध्ये. ज्यावेळेस असणारे आपल्या बोलतोय थोडा छोटासा 1 मिनिटाचा दृष्टांत आहे. जेव्हा सीतामाई असताना अशोकवनाच्या ठिकाणी बसल्या होत्या आणि अशोकवनाच्या ठिकाणी चिंतन करीत असताना सीतामाईच्या सानिध्यामध्ये असताना कोण असताना ह्याची बहीण मुलगी कुणाची? विभीषणाची.
हं? त्रिजटा. हा, तेव्हा त्रिजटेबरोबर संभाषण चालू होतं, पण त्या त्रिजटेमध्ये सीतामाईच्या संगतीत आल्यामुळे, संतांच्या संगतीचा परिणाम सांगतोय, संगतीमध्ये आल्यामुळं त्या दोघीचं एवढं मित्रत्व झालेलं होतं महाराज की ती त्रिजटा बी भजन करीत होते, राम राम राम. आणि तेव्हा सीतामाईने तिला सांगितलं होतं, ऐक ऐक गे त्रिजटे, माझ्या कर्माची संकटे एवढे कैकईने केले आणि आम्हा वना पाठविले, हं? दशरथाच्या मरण काळी आम्ही नसावे का जवळी. काय कथा गोड आहेत महाराज, सांगायचं लांबत आहे हो, बोलत आहे.
नामे मालिक चोरटा कळी काळे घेत झटा, नामे मुक्तीच्या पिकल्या पेठा, नामे देशवटा भवदोषा.
कारण नाथ महाराजांनी वर्णन केलंय, भगवंताच्या नामचिंतनामुळं कळीकाळ सुद्धा धाक घेतला, कळीकाळ पळून जातो महाराज. हा? एवढी ताकद या नामचिंतनामध्ये आहे. मग भगवंताच्या नामचिंतनाच्या मुळे असणाऱ्या सगळ्या पेठाची पेठा तयार जर झाल्या तर सगळ्या जीवाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. एवढी शक्ती, एवढं ताकद, एवढं सामर्थ्य या माझ्या भगवान रामचंद्र प्रभूच्या नामचिंतनामध्ये येत आहे. बोल नाही.
गोविंद नामाच्या तुळनेसी न घेता पुण्याची रासी, ग्रहण काळी कोटी धेर सुनी जरी दिदी दिया शृंगारू.
कारण बघा या ठिकाणी आणखी नाथ महाराजांनी दुसरं सांगितलं, नाव कोणाचं घ्यायचं? गोविंद. गोविंद कोण? भगवान रामचंद्र प्रभू. कृष्ण कोण? भगवान रामचंद्र. पांडुरंग भगवान रामचंद्र प्रभू. जर नामचिंतन केलं कुणाचं, गोविंदाच्या नामाचं नामचिंतन केलं तर कलिकाळाची काय ताकद आहे महाराज. हा? कलिकाळ सुद्धा पायावर लोटांगण घातल्याशिवाय राहत नाही, एवढं सामर्थ्य आणि या गोविंदाच्या नामचिंतनामध्ये असं वर्णन केलंय. आता या कोणी दुसरं चला.